हो काका, दीपक काका, हां, तुम्ही यूट्यूबला झलकणार आहेत उद्या. हां, उद्या.
कधी? अच्छा, ठीक आहे.
<laughs>
भिवंडी लोकसभेचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर गिरीश चौधरी साहेबांना विनंती करतो. तसेच आपल्यानंतर आपल्या जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष माननीय परेश नामदेव पाटील यांना विनंती करतो, त्यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. तसेच आपले आशिष सुभाष मोरे, पालघर, ठाणे, रायगड जिल्हाप्रमुख, प्रकल्पग्रस्त सेल क्षेत्र यांना देखील विनंती करतो की त्यांनी देखील पुढे यायचं आहे. तसेच या ग्रामस्थ जयसिंग आबाजीराव कदम यांना देखील विनंती करतो, त्यांनी देखील पुढे यायचं आहे. त्याचप्रमाणे शिंदेवाडी गावचे ग्रामस्थ मधुकर बाबूराव शिंदे साहेबांना देखील विनंती करतो, त्यांनी देखील पुढे यायचं आहे. त्याचप्रमाणे राजेश आत्माराम पवार यांनी देखील पुढे यायचं आहे. त्याचप्रमाणे प्रकाश विश्राम शिंदे यांनी देखील पुढे यायचं आहे. आणि पांडुरंग कोंडू जाधव, ग्रामपंचायत ग्रामस्थ उसर यांनी देखील पुढे यायचं आहे. मी डॉक्टर साहेबांना विनंती करतो की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार. त्याचप्रमाणे मी वाडा तालुका अध्यक्ष परेश पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मंदिरातील जे हनुमानाची मूर्ती आहे त्यांना पुष्पहार अर्पण करायचं आहे. आज आपल्या गावामध्ये एक अतिशय चांगला असा दिवस, सप्त्याचा दिवस आहे आणि त्यामध्ये आपल्या सर्व शिंदेवाडीच्या ग्रामस्थांनी एक चांगला उपक्रम जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या मार्फत एक आरोग्य शिबिर आणि नेत्र शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. तर मी सर्वप्रथम जिजाऊ संस्थेच्या वतीनं त्यांचे खूप आभार मानतो की कारण आपल्या गावात देखील जे रुग्ण असतील की इतर आजाराचे पेशंट असतील, नेत्र नेत्रदानाच्या बद्दल म्हणजे जे डोळ्यांच्या आजाराचे जे पेशंट असतील, हे देखील पेशंटला आपल्या कॅम्पमार्फत काहीतरी फायदा व्हावा यासाठी त्यांनी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचा मार्फत हा इथे शिबिर आयोजित केलेला आहे. आणि या शिबिरासाठी आपल्याला इथे उपस्थित मान्यवर डॉक्टर गिरीश गोविंद चौधरी, उपाध्यक्ष भिवंडी लोकसभा जिजाऊ संघटना आणि कुडूसचे विद्यमान उपसरपंच इथे उपस्थित आहेत. तर मी आपल्या या गावचे नागरिक मधुकर बाबूराव शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ वाडा तालुका अध्यक्ष मान्य श्री परेश नामदेव पाटील यांचा मान सन्मान करण्यासाठी मी आपल्या गावचे ग्रामपंचायत सदस्य उसर यांना पांडुरंग कोंडू जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ आणि मायेची शाळ देऊन त्यांचा यथोचित मान सन्मान करायचा आहे. उचाट गावचे मान्य श्री आशिष सुभाष मोरे, पालघर, ठाणे, रायगड जिल्हा प्रमुख प्रकल्पग्रस्त सेल क्षेत्र आणि उचाटचे उपसरपंच साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी जयसिंग आबाजीराव कदम यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते त्यांचा मायेची शाळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित मान सन्मान करायचा आहे.
तसेच उसर ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग कोंडू जाधव यांचं सुद्धा स्वागत करण्यासाठी मी सुधाकर बाबूराव शिंदे यांना विनंती करतोय.
इकडे बघा. ओके.
घरी जाऊन ना त्यांना पूर्ण मेसेज दिला जाईल आणि त्यांना एक म्हणजे गाडी येईल आणि त्यांचं ऑपरेशन करून ना दुसऱ्या दिवशी त्यांना इथे आणून देखील सोडलं जाईल. पण जर जे जनरल आजाराचे जे पेशंट असतील त्यांना जर डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना मुतखड्याचा आजार आहे, हर्नियाचा आजार आहे, अशा पेशंटची एकदा आपल्याला झडपोलीला यायला लागेल आणि तिथे ते डॉक्टर आपल्याला जी तारीख देतील त्या तारखेनुसार आपलं ते देखील मोफत ऑपरेशन होणार आहे. कारण सांबरे साहेबांचं एक स्वप्नच असं आहे की सांबरे साहेबांनी जे ध्येय समोर ठेवलेलं आहे की आपल्या ग्रामीण भागातील एकही रुग्ण हा उपचाराविना दगावता कामा नये, यासाठीच सांबरे साहेबांनी असे ठिकठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केले जातात. प्रत्येक तालुक्यामध्ये 2 ते 3 शिबिर हे तालुक्यामध्ये होतात आणि यामध्ये बहुसंख्य पेशंट जे निघतात मोती बिंदूचे असतील, इतर आजाराचे असतील आणि त्यांचे ऑपरेशन देखील आपल्या जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेमार्फत मोफत केली जातात. त्यानंतर मी आजच्या कार्यक्रमासाठी जे आपले प्रमुख पाहुणे आहेत माननीय डॉक्टर गिरीश चौधरी साहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाबद्दल.
शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष Nilesh Sambare साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज असंख्य मेडिकल कॅम्पचे सर्वकडे उद्घाटन होत असते आणि त्याच्या माध्यमातून बऱ्याचशा रुग्णांना लाभ मिळत असतो. त्याचप्रमाणे उपस्थित व्यासपीठ आमचे मित्र परेशजी पाटील, आशिषजी मोरे, तन्वी पानवे, कैलासजी पाटील, या शिंदेवाडीचे सर्व ग्रामस्थ, उचाटचे सर्व ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी आणि ह्या आरोग्य सेवेचा लाभ घेण्यासाठी आलेले सर्व माझे रुग्णबंधू आणि ज्या आयोजकांनी हा मेडिकल कॅम्प इथे आपल्या ह्या लोकांसाठी आणलेला आहे, मी त्यांचासुद्धा धन्यवाद मानतो. आजची परिस्थिती आपण कोरोनानंतर बघितली, खूप कठीण काळामध्ये आपण ह्या सर्व कोरोनाच्या विळख्यातून निघालो. पण ज्यावेळेस आपण 1 किंवा 2 डोस घेतले कोरोनाचे आणि त्याच्यानंतर आपण बूस्टर डोससुद्धा घेतला, तर त्यावेळेस असं झालं होतं की आपण ह्या ज्या लसीचा किंवा ह्या आजाराचा कधीही याच्या अगोदर आपल्याकडे प्रभाव नव्हता. म्हणजे जर तुम्ही BCG बघितली जी TBसाठी असते, तर ही आपल्या जेव्हा आपण बर्थ होतं म्हणजे जन्माला येतो मूल, त्याच्या मला वाटते 3-4 दिवसातच आपण BCG लस देतो त्यांना. त्यामुळे त्या मुलाला 20 वर्ष TB होत नाही. त्याच्यानंतर बरेचसे वॅक्सिन आपण देतो, पण हे सर्व वॅक्सिन जर तुम्ही बघितले तर यांचा बऱ्याच वेळा वापर झालेला आहे, म्हणजे आपल्याला त्याचा रिझल्ट माहीत आहे. पण आज आपण जेव्हा कोरोनाची लस घेतली आहे, आपल्याला माहिती नाही, हिचा वापर झालेला नाही, कारण आपण पहिल्यांदा घेतली, त्याचे इफेक्ट, साईड इफेक्ट हे आपल्याला माहिती नाही. कोरोनाचा इफेक्ट असा होता की ती कमजोर झालेली आहे, त्यांना ब्लड प्रेशरचा त्रास चालू झालेला आहे, काही जणांना डायबिटीज झालेला आहे. म्हणजे याचे साईड इफेक्ट अजून कोरोनाचे संपलेले नाहीत. म्हणजे आपण असं समजू नका की कोरोना संपला आहे, कोरोना संपलेला नाही, तो आपल्यामध्ये आहे, तो कधीही बाहेर येऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्यायची आहे. आज निलेशजी सांबरे साहेबांच्या माध्यमातून आपण हे मेडिक्लेम कॅम्प घेत असतो, म्हणजे याच्यामध्ये आपण स्क्रीनिंग करत असतो. म्हणजे तुम्ही डायबिटिक आहेत का, तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास आहे का, किंवा तुम्हाला इतर आजार, म्हणजे यामध्ये कॅल्शियमसुद्धा कमी होतं. कोरोना ज्यांना ज्यांना झाला होता त्यांचं कॅल्शियमसुद्धा कमी झालेलं आहे. तर हे सगळं जे आहेत त्याचे साईड इफेक्ट हे आपल्याला आता पण जाणवतात आणि ह्या परिस्थितीमध्ये असे मेडिकल कॅम्प झाले पाहिजेत.
आपला रुग्ण किंवा आपल्या जी पण माणसं आहेत ती उपचाराविना दगावली गेली नाही पाहिजेत, हे एक स्वप्न साहेबांचं आहे. आणि त्या माध्यमातून 130 बेडचं हॉस्पिटल आपण झडपोली इथे चालू केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आज तुम्ही बघताय ती ॲम्ब्युलन्स तुमच्यासाठी इथे आलेली आहे. पोटातल्या बाळापासून 90-100 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांच्यावर उपचार होतात. आज आपण महिलांसाठी एक असं वेगळं पॅटर्न तयार केलेलं आहे की ज्याच्यामध्ये 5,000मध्ये सिझेरियन होणार आहे. म्हणजे ते 5,000 पण कशासाठी, जे अनस्थेशियस म्हणजे जे भूल देण्यासाठी डॉक्टर येतात ना त्यांना ते द्यावे लागतात. बाकीचा सगळा खर्च ही आपली संस्था उचलते. बाकीचे सर्व आजार तर आपल्याला फ्रीमध्ये आहेत, म्हणजे कॅन्सर असो किंवा इतर ICU आपल्याकडे, डायलिसिस असो, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. पण सीझर किंवा सीझर जे आहे यामध्ये काय होतं की आपल्याला माहिती नसतं की समोर काय घटना घडणार आहे. आणि अशा वेळेस जर प्रायव्हेट डॉक्टरांकडे जर तुम्ही गेला तर लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला खर्च येत असतो. पण आपल्या हॉस्पिटलमध्ये 5,000मध्ये सीझर होतं. म्हणजे ह्या प्रकारची सोयीसुविधा आपण आपल्या सांबरे साहेबांच्या माध्यमातून केली आहे आणि याचा सर्वांनी लाभ घेतलाच पाहिजे. कारण अशी खूप कमी देव माणसं जन्माला येत असतात. एखादं असं चुकून नेतृत्व जन्मा BScचं एज्युकेशन द्यायचं आहे तर वर्षाला लाख रुपयापर्यंत फीस असते, आपण नाही करू शकत ते. पण अशा परिस्थितीमध्ये 3,000 मुलांना ते आज शिकवत आहेत, CBSEचं शिक्षण देत आहेत. त्यानंतर आपण सैन्य आणि पोलीस भरती प्रशिक्षण जर बघतोय, ह्या माध्यमातून जवळजवळ 600 पोलीस आपल्या ह्या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून पोलिसामध्ये लागलेले आहेत. सैन्य भरती करतोय आपण, त्याचं प्रशिक्षण आपण देतोय, म्हणजे आपण रोजगारसुद्धा या माध्यमातून उपलब्ध करतोय. आज 130 अंध अपंग मुलं आहेत. सांबरे साहेबांनी जी आपली अंध अपंगाची जी शाळा खोललेली आहे त्याच्यामध्ये ती मुलं 130 मुलं राहतात, तिथे शिकतात. आणि 2 मुलं आहेत, तुम्हाला नवल वाटेल की जी UPSCसाठी पुण्यासारख्या ठिकाणी किंवा नाशिकला कुठेतरी ठेवलेले आहेत, त्यांनी मला पण एक्झॅक्टली माहीत नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, एखादा अंध मूलसुद्धा UPSC म्हणजे मोठा अधिकारी होऊ शकतो. एखादा अंध मूल जर UPSC MPSC करून जर अधिकारी होऊ शकतं तर आपली मुलं का होणार नाहीत? जर आपली मुलं ह्या आपल्या मातीतली मुलं जर UPSC MPSC करून अधिकारी झाली, आपला कलेक्टर झाला, आपला तहसीलदार झाला, आपला प्रांत झाला, आपला तलाठी झाला, आपला ग्रामसेवक जर झाला तर तो आपल्या लोकांचा विचार करू शकतो ना. किती दिवस आपण बाहेरचे म्हणजे UPवरून किंवा MPमधनं जे येतात अधिकारी ते आपल्याकडे येतात कलेक्टर झालेले आणि मग ते आपल्या लोकांच्यावर अन्याय करत असतात. त्यांना जाणीव नसते की आपल्या ह्या मातीमध्ये किंवा आपल्या लोकांच्या समस्या काय आहेत. तर आपल्या लोकांच्या समस्या जाणणारे अधिकारी आपल्याला हवेत आणि त्यासाठी सांबरे साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह केलेला आहे. आज परिस्थिती अशी आहे, इथे बरेचसे आपले आता शिंदेवाडी असू दे, उचाट असो, कोळकेवाडी असू देत, ह्या भागामध्ये आपले प्रकल्पग्रस्त लोक आहेत.
आणि त्यांच्या समस्यासुद्धा अजून सुटलेल्या नाहीत. मला वाटतं 50 वर्ष होऊन गेले असतील ना आशिषजी. आज आशिषजी, आम्ही आशिषजींना प्रमुख केलं आहे आमच्या ह्या प्रकल्पग्रस्तांसाठी, तर जवळजवळ 50 वर्ष झाले जमिनींचे प्रश्न अजून मिटत नाही. तुमच्यासाठी करता ह्या निधीचा वापर कमीत कमी या निधीमधला 5% वापर तरी आपल्या गावांसाठी केला असता तर आतापर्यंत कुठली समस्या राहिली नसती. आज तर मला कळतं की नोकऱ्यासुद्धा त्यांनी आता देणं बंद केलं आहे. ह्यासाठी सुद्धा आपल्याला संघर्ष करण्याची गरज आहे. आणि सांबरे साहेबांनी शब्द दिलेला आहे की जेव्हा पण असा संघर्ष उभा राहील तुम्ही सांगा मंत्रालयासमोर आंदोलन करण्यासाठी सांबरे साहेब तयार आहेत. अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला आज समोर घ्यायचं आहे. आज तुम्ही परिस्थिती बघाल, आज पालघर आणि ठाणे जिल्ह्याची सुद्धा या धरणांचं पाणी तर आपल्याला मिळतच नाही आहे, पण MMRDA सुद्धा आपल्याकडे येऊन देत नाहीत, आपल्याकडे रेल्वे येत नाहीत, आपल्याकडे कॉन्क्रीटचे रस्ते येत नाही. वाडासारखी इंडस्ट्री जी आहे ती आज वीज बिल कमी नाही आहे म्हणून बर्बाद व्हायला लागली आहे. म्हणजे आज तुम्ही गुजरातला जाल तर तिथे 4.5 रुपये युनिट जर वीज आहे तर आपल्याकडे 9 रुपये आहे आणि म्हणून इथल्या कंपन्या तिकडे उठून जातात, कारण विजेशिवाय पर्याय नाही. आज महाराष्ट्र वीज निर्माण करतोय, गुजरात निर्माण नाही करत. तुम्ही बघा, पण महाराष्ट्र वीज गुजरातला विकतोय, पण तरीसुद्धा तिथे वीज बिल कमी आहे आणि आपल्याकडे जास्त आहे. हे उलट कसं काय? म्हणजे याचा विचार करण्याची गरज आज आपल्याला आहे. आपण जोपर्यंत शिक्षणाचं जे आपण म्हणतोय की शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध, जोपर्यंत आपण ते पित नाही ना तोपर्यंत आपण मागासलेलेच राहू. त्यासाठी आपल्याला शिक्षण घेणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं सध्या सांबरे साहेब पाऊल टाकले आहेत. बऱ्याचशा ठिकाणी काय होतं की सांबरे साहेबांना सुद्धा बंधनं येतात. म्हणजे आपण मोठे जे प्रकल्प म्हणतो, आपण धरणांचे प्रश्न असू देत किंवा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत की ज्या इंडस्ट्री संदर्भात असू देत किंवा भरती संदर्भात असू देत, त्यावेळेस जेव्हा आपल्याला बंधनं येतात सांबरे साहेबांना तेव्हा असं वाटतं की सांबरे साहेब खासदार झाले पाहिजेत. जर हा माणूस कुठलंही पद नसताना स्वतःच्या खिशातले, स्वतःच्या कमाईतले 80% भाग जर समाजासाठी खर्च करतोय ना, तर असा माणूस जर खासदार जर झाला तर 100% आपल्याकडचे जे पण प्रश्न आहेत हा लिलया पार करू शकतो.
सामाजिक कार्य काय आहे, राजकारणापेक्षा राजकारणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक कार्य काय करू शकतो आणि कशा लोकांना साथ देऊ शकतो, महिला वर्गांना किंवा ग्रामस्थांना. आपण झडपोली जाऊन एकदा बघा परिस्थिती काय केली आहे, सांबरे साहेबांनी काय निर्माण केलं आहे, हे स्वतः गेल्यानंतर बोलण्यापेक्षा आपण स्वतः गेल्यानंतर आपल्याला कळेल की तिथे काय सांबरे साहेबांनी काय वर्किंग केलं आहे. आपण नक्कीच एक दिवशी शिंदेवाडी, कोळकेवाडी किंवा उचाड एक दिवशी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत झडपोलीला एकत्र घेऊन. सांबरे साहेब CBSE school असतील, हॉस्पिटल असेल, बरेच नवीन नवीन कोर्स आहेत, वाड्याला पण आहेत, बऱ्याच गोष्टी या आपल्याला माहिती नाहीत. मी कोळकेवाडीला सांगतो, हे आपलं कोयना प्रकल्प गाव आहे. आपल्या कोयनेच्या गावांना बऱ्याच गोष्टी जिजाऊच्या माध्यमातून काय चालतात हे माहितीच नाहीये. आपण खूप लेट झालोय, हे मी तुम्हाला वैयक्तिक सांगतो. मी स्वतः लेट झालोय. मी आज वैयक्तिक त्यांच्याबरोबर जॉईंट होत असताना बघितलंय त्यांची काय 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 तयार केले त्यांनी.
त्याच्यासाठी महिला वर्ग असेल, महिला मंडळ असेल, खरंच साहेबांकडून जी मदत आहे ना खूप मोलाची आहे. बचत गटाच्या स्कीम असतील किंवा महिलांसाठी जो सक्षमीकरणाचा कार्यक्रम आहे खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे, आपण वैयक्तिक पोहोचलं पाहिजे. मी सुभाषजींना सांगेन की प्रत्येक वेळी सांबरे साहेबांच्या म्हणजे डॉक्टर गिरीश आहेत, परेशजी आहेत, हे तुम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट करतील. अजून त्याच्या व्यतिरिक्त मी कोळकेवाडी शिंदेवाडी सांगू शकतो, कोळकेवाडी गावाला की पुनर्वसनचा हा विषय खूप मोठा डॉक्टरांनी ते सांगितला, तरी पण मी थोडासा तुम्हाला हे करतो की डॉक्टरांनी आपल्याला आपल्या साहेबांनी आपल्याला भरपूर गोष्टी क्लिअर केल्या की कोयना प्रकल्प वस्तीची परिस्थिती 60 वर्ष झाली, काय परिस्थिती आपण डोळ्यांनी बघतोय, माझ्या गावची पण बघतोय, बरेच अशी गाव आहेत कोयना प्रकल्पाची, सामाजिक संघटना पण काम करतायत, पण कुठेतरी हात बांधलेले आहेत, आपल्याला कुठेतरी पोचता येत नाही, आपण कुठेतरी कमी पडतो हे मान्य केलं पाहिजे. त्यासाठी सांबरे साहेबांसारखा माणूस आपल्याला अत्यंत गरजेचा आहे, कारण त्यांनीच जो शब्द दिलाय की आशिष भाऊ काही घाबरण्याचं कारण आहे, कोयना प्रकल्प असताना माझा 100% पाठिंबा आहे.
सांबरे साहेब जे आहेत ते आपले कामाची व्यक्ती आहे, तर त्यांना आपण सगळ्यांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. अशी व्यक्ती जर असेल तर खरोखर त्यांना आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, मदत करावी असं माझं तरी मत आहे. दुसरी गोष्ट, आमच्या मंदिरासंदर्भात मी गिरीश साहेबांच्याकडे 2-3 वेळा गेलो. साहेबांनी आम्हाला 2 वेळा 5-5 लाख हजारचा एक, परंतु मी त्यांना रिक्वेस्ट केली की आमचं मंदिराचं काम साधारणतः फिनिशिंगला 6 लाख रुपये खर्च आहे, तर त्यासाठी आम्हाला एखादी कोणी स्पॉन्सर किंवा तुम्ही कोणी जरी व्यक्ती आम्हाला दिली तर त्यांच्याकडून आम्ही त्यांच्या हस्ते उद्घाटन करू असंही आम्ही त्यांना सांगितलं किंवा त्यांचं नाव ओढवतो.
ऐकू येत नाही रे.
त्यासाठी निलेश साहेबांच्या मार्फत तुम्ही जे इथे सदस्य आहेत तर माझी रिक्वेस्ट आहे गावातर्फे की सदस्यांनी साहेबांना जरा समजावून सांगितलं तर आम्ही जाऊन तर आलोच,
Speak mic sir.
परंतु आम्हाला सांगितलं की तुम्ही सदस्यांना भेटा, तर तुम्ही सगळ्यांनी जर आम्हाला जर मदत केली, सहकार्य केलं तर कदाचित आम्हाला काहीतरी मदत साहेबांच्याकडून मिळेल. थोडंसं 6 लाखापर्यंत काम बाकी आहे, 6 लाखापर्यंत आपलं काम उद्घाटन वगैरे सगळं फिनिश होऊन जाईल. त्यात 1 वर्ष झालं बंद आहे, त्यासाठी आम्ही जर प्रयत्न करतोय काही कुठे जमेना, त्यासाठी नाईलाज तो मी साहेबांच्याकडे 2-3 वेळा गेलो होतो, तर तेवढी विनंती आहे. ठीक, धन्यवाद.
नाही नाही, मागं जरा. <laughs> हो, मग तुम्ही कुठे चाललेत? कुठे तुम्ही <laughs> चाललेत कुठे? <laughs> शिबिरला का?
हो हो, चॅनल आहे.
चॅनलचं नाव काय?
एक Kishor Mhase blog आहे आणि एक Kishor Mhase नावाचं आहे.
याला आहेत तरी किती?
दोन आहेत.
सबस्क्राईब करायला लागेल ना आम्हाला.
हो ना.
व्हिडिओ दिसते.
हो हो.
त्या ठिकाणी काउंटरवर ते चेकिंग होईल, तरी सर्वांनी सर्व लक्षात घ्यायचं. तिकडे काउंटर नंबर 1.
काय काय आत्ता गरज नाही कमी होईल आता. कोणाचा? हां, हो, देतो देतो.
का बरं? संध्याकाळची आहे.
हा, संध्याकाळची. हा, शुगर चेक केला तर मग
काय करायचं शुगर? अरे, स्लाइट प्रिक प्रिक घे बरं, जास्त जोरात प्रिकच देऊ नका.
गॉगल दिला? हां हां.
म्हणून म्हटलं काका इकडे कुठे आले?
कमी एवढा नंबर नाही, जास्त एकदम कमी नंबर आहे.
चष्मा बाहेरून बनवून झाला.